धक्कादायक, लोखंडी टॉमीने शेतकऱ्याला सावकाराच्या गुंडांकडून मारहाण. मालेगाव तालुक्यातील घटना, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. मालेगाव तालुक्यातील कोठरे शिवारातील बापू भिका पवार यांचे शेत असून त्यांनी दहा वर्षापूर्वी एका सावकाराकडून वीस लाखांचे कर्ज घेतले होते. त्या बदल्यात त्यांनी त्यांची शेती सदर सावकाराकडे गहाण ठेवली होती. मात्र त्या वीस लाखांची शेतकऱ्याने एकाहत्तर लाखाची परतफेड केलेली असताना सुद्धा सावकाराने त्या शेतकऱ्याची जमीन परस्पर हडप करून काल दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान त्या शेतीवर ताबा घेण्यासाठी गुंड पाठवले. जमिनीचा ताबा घ्यायला येणाऱ्या गुंडांकडून बापू पवार या शेतकऱ्याला त्यांचा मुलगा मनोज पवार, पत्नी निर्मला पवार यांना लोखंडी टॉमीने बेदम मारहाण केल्याने बापू पवार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
मी मनोज पवार, राहायला कोटरे शिवार वायगावचा आहे मी. आमच्या वडिलांनी दहा वर्षापूर्वी शेतीसाठी म्हणजे ते सावकाराकडून कर्ज घेतलं होतं. तर ते कर्ज घेतल्यानंतर ते वडिलांकडून त्यांनी कशी खरेदी घेतली ते मला पण नीट सांगता येणार नाही. मग ते खरेदी घेतल्यानंतर त्यांनी ते परस्पर ते असे व्यवहार करून आणि आमची फसवणूक केलेली आहे आणि आता ते कब्जा घ्यायचा प्रयत्न करतायत. मग ते कब्जा घ्यायला आम्ही विरोध केला. पोलीस स्टेशनला पण सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण मग पोलिसांनी कुठली अजून ॲक्शन असं म्हणावं असं हे नाही झालं. मग काल त्यांनी गावगुंड पाठवले, ते मालेगावचे गावगुंड होते कोणतरी सात आठ दहा जण, आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली. आम्हाला म्हणजे आमची कांदा लागण चालू होती, तिथे कांदा लागण चालू असताना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
कशाने मारला, कोण कोण?
रॉ त्यांच्याकडे पावडे होते आणि ते हे होतं आपलं ते सळी टामी म्हणतात त्याला, ते खड्डे खोदायसाठी, त्याच्याने मारहाण केलेली. मला पण इथं खूप लागलेले वडिलांना. वडिलांनी वीस लाख रुपये घेतलेले आहेत साहेब, आणि ते वीस लाखाच्या बदल्यात मी माझ्या जीवाचं रान करून मी एकाहत्तर लाख रुपये दिलेले आहेत. सगळं मी ते बँकेमार्फत सुद्धा पैसे दिलेले आहेत त्यांना, तरी सुद्धा माझी जमीन परत करायला ते अजून तयार नाही. खूप सगळं. मग ते उपनिबंधकाकडे वकिलांचा सल्ला घेतला नंतर मग ते उपनिबंधकांकडे मी दिलेले आहे, पण मग त्यांनी पण अजून कुठली ॲक्शन घेतलेली नाही.